Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
अडाणी येथे जैविक शेती कार्यशाळा पार ज्ञानेश्वर नेहारे यांच्या हस्ते कार्यशाळेचे आयोजन. केळापूर तालुक्यातील मौजा अडाणी गावामध्ये दिनांक एक बारा दोन हजार पंचवीसला दीनदयाळ शाश्वत शेती विकास प्रकल्प यवतमाळ संस्था अंतर्गत जैविक शेती विषयक प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये रासायनिक औषधं व खतामुळे मानवी जीवनावर व जमिनीवर होणारे दुष्परिणाम याविषयी माहिती देण्यात आली. जैविक शेती ही काळाची गरज ठरलेली आहे. जैविक शेती कशी करायची, सुरुवातीला कंपोस्ट खत कसे तयार करायचे, मशागत कशी तयार करायची, घरच्या घरी कमी खर्चामध्ये निस्वष्टा कोणत्या पद्धतीने करायचे हे सांगण्यात आले. रासायनिक औषधामध्ये कीड नियंत्रणासाठी न परवडणारी औषधांच्या तुलनेत जैविकमध्ये बाजरी अर्क एक लिटर तेच औषध चाळीस रुपयामध्ये तयार होते. अशा पद्धतीची कार्यशाळा पार झाली. या कार्यशाळेचे मार्गदर्शक श्री अनिलजी गावंडे, यवतमाळ समन्वयक तसेच पांढरकवडा कृषी सहाय्यक सौ लोंढे मॅडम, विठ्ठलराव पिंपरे सहसमन्वयक तसेच मंडळ प्रमुख आशिष लोंढे, राकेश शेंडे, सूरज ठाकरे, विदिशा हस्ते उपस्थित होते. सहकारी मित्र मनीष खैरे, अतुल देठे, गुलाब ससुरपाम, दादाराव सुरपाम, विश्वनाथ सुरपाम तसेच गावातील शेतकरी वर्ग. पांढरकवडा तालुका प्रतिनिधी कुणाल पेंदोर.